नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं नरसोबाची वाडी हे एक पवित्र तीर्थक्षेत्र पाहणार आहोत. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंहवाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडी म्हणून ओळखली जाते. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं हे तीर्थस्थळ आज दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखलं जातं. मंदिरामध्ये जाणाऱ्या रस्त्याला अनेक दुकानं आहेत, ज्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे प्रसाद, ओटीचं सामान आणि तेथील सर्वात फेमस असणारी कवठाची बर्फी मिळते. मंडळी, इथले पेढे अतिशय चविष्ट असतात. वाडीला अनेकदा जाणं झालं आहे. अगदी कधीही या वाडीला थोडी तरी गर्दीही असतेच. पहाटे 3 पासून ते अगदी रात्री 10 वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरूच असतो. काकड आरती, पंचामृत, अभिषेक, महापूजा, पवमान पठन, धूपदीप आरती, दत्तगजरात होणारा पालखी सोहळा आणि शेजारती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने आजही इथे सांभाळला जातो. दत्तांची विविध कवने आणि पदांचा उच्चरवात होणारा हा जागर आणि रोजचा पालखी सोहळा खास अनुभवण्यासारखा असतो. वर्षभरात बरेच उत्सव इथे साजरे केले जातात. मंडळी, मंदिराच्या परिसरात आपण प्रवेश केला की समोर दिसतं ते कृष्णामाईचं सुंदर रूप. या नदीतीरामुळे परिसराला समृद्धता लाभलेली आहे. वातावरणातील भरून राहिलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारा पैलतीरावरील अमरेश्वर, कृष्णेचं विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टोप्रहर राबता असतो. मंडळी, नदीकिनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते, तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिणद्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिरात पाणी शिरले तरी पुराच्या पाण्यातून जात सारे नित्य सोपस्कार पार पाडले जातात. पादुकांपर्यंत पाणी आल्यावर मात्र उत्सव मूर्ती टप्प्याटप्प्याने हलवली जाते. अर्थात दरवर्षीच्या या नित्य कार्यक्रमाचं पालन येथे काटेकोरपणे होते. साधारण 15-20 वर्षांपूर्वी नृसिंहवाडीचा विस्तार तुलनेने मर्यादित होता.
गर्दी देखील मर्यादित होती. विस्तारासाठी नैसर्गिक मर्यादा असल्या तरी आज खूप मोठ्या प्रमाणात धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय, वेद उपासनेच्या सुविधा यामुळे क्षेत्र बाराही महिने गजबजलेलं असतं. नदीकिनारी बांधलेल्या विस्तीर्ण घाटामुळे मंदिर परिसर भव्य झाला आहे. मंडळी, वाडीतील दत्त मंदिराबद्दल सांगितली जाणारी माहिती आश्चर्यकारक आहे. जरी हे हिंदूंचं पवित्र स्थान असलं तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. त्याला सकारात्मक फळ आल्यामुळे आदिलशहाने मंदिराचं बांधकाम करून दिलं आणि त्यामुळेच या मंदिराला कळस नाही आहे. भाविक मंदिरामध्ये पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर कृष्णामाईला भेटायला जातोच जातो. कृष्णामाईकडे पाहून खरोखरीच भाव दाटून येतो. खूप समृद्ध आणि प्रसन्न वाटतं. मंडळी, कृष्णामाईची इथे ओटी भरतात, तुम्हाला माहीत आहे ना? आणि जर माहीत नव्हतं असेल तर जेव्हा कधी तुम्ही नरसोबाच्या वाडीला जाल, कृष्णामाईची ओटी नक्की भरा. बघा, तुमच्या मनाला एक वेगळीच शांती लाभेल. कृष्णामाईची ओटी भरून झाल्यावर माझ्या मैत्रिणींनी कृष्णामाईसाठी ही एक गीत गायलं.
जाणीव
दत्त महाराजांच्या वास्तव्याने पवित्र असलेल्या तीरावर राहण्याचं सुख खरोखर आनंददायी आहे. मंदिराच्या अगदी बाजूलाच हे राम मंदिर आहे आणि या राम मंदिरामधील ही राम आणि सीतेची मूर्ती अतिशय देखणी आहे. आम्ही सकाळी गेलो होतो, त्यामुळे आम्हाला सुरुवातीला जास्त गर्दी मिळाली नाही, मात्र थोड्या वेळाने खूप सारी गर्दी झाली. आम्ही सर्वजणी एक खूप छान फोटो काढून छान दर्शन घेऊन प्रसन्न मनाने मंदिरामधून परतलो. जाताना प्रत्येकीने प्रसाद, तेथील प्रसिद्ध पेढे, कवठाची बर्फी याची खरेदी केली. जाताना मला हे गजरे दिसले होते. येताना विनयाने माझ्या इच्छेखातर माझ्यासाठी खास गजरा घेतला आणि तिने तो स्वतः माझ्या केसामध्ये माळला. मला खूप आनंद झाला.
मोगऱ्याचा हा गजरा, त्याचा वासही अतिशय मनाला प्रसन्न करत होता. मंडळी, मंदिराच्या अगदी बाजूलाच हॉटेल मंगलम आहे. माझी मैत्रीण सुजाता त्यांनी अगोदरच ऑर्डर देऊन ठेवली होती, त्यामुळे तिथे गेल्या गेल्या गरम गरम अन्न आम्हाला मिळालं. आम्ही बायका खूप सुखावलो. मंदिरामध्ये आपल्याला महाप्रसादाची सोय आहेच. मंदिराच्या बाजूलाच असलेल्या या हॉटेलच्या समोर सुद्धा कृष्णामाईचं दर्शन होतं. स्वच्छ, सुंदर आणि सात्विक जेवण मिळण्याचं हे एक उत्तम ठिकाण आहे. अगदी मंदिराच्या शेजारी हॉटेल मंगलम. मंडळी, या मंदिराला, कृष्णामाईला भेटून आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. Thank you, thank you so much.